नमस्कार, Pratiksha's Recipes आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण राजगिरा पिठापासून उपवासाचे खमंग असे लाडू बनवणार आहोत. खूप सोपे आहे बनवायला, झटपट होतात आणि खूप चविष्ट सुद्धा होतात. 15 ते 20 दिवस खूप छान टिकतात, बिलकुल खराब होत नाही. उपवासासाठी मस्त पदार्थ आणि पर्याय आहे. जर सोबतीला उपवासाच्या दिवसासाठी यात्रेमध्ये जर काही न्यायचं असेल तर हा ऑप्शन खूप छान आहे किंवा नवरात्रीमध्ये सुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकता. चला तर मग मस्त अशा लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूयात. 2 मोठे चमचे सुकं खोबरं घेतलंय, त्याच प्रमाणात काजू आणि बदाम आहे त्याचे हे काप करून घेतलेत. सुकं खोबरं मोठ्या किसणीवर किसून घेतलंय. तूप न घालता अगोदर 1 मिनिटासाठी भाजून घेतलं. त्यानंतर 1 चमचा साजूक तूप घातलंय आणि त्यावर छान हलकेसे लालसर होईपर्यंत हे ड्रायफ्रुट्स भाजून घेतले. आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. आता साईडला काढून घेतले थंड होण्यासाठी. आता आपल्याला राजगिरा पीठ भाजून घ्यायचं आहे, त्याकरता साजूक तूप लागेल. हे आत्ताच मी फ्रेशली साजूक तूप बनवलं आहे, त्यामुळे ते वितळलेलं आहे. आता जवळजवळ इथे मी अर्धा कप ह्या कपने मोजून साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यानंतर ह्याच कपने मोजून मी यामध्ये 2 कप राजगिरा पीठ घालणार आहे. तुपाचा ताव वाढला होता त्यामुळे अगोदर मिक्स करून घेतलं, म्हणजे तूप एकदम पिठाला लागून आणि ते पीठ जळणार नाही. आणखी यामध्ये एक्स्ट्राचं 1 कप पीठ घातलंय, चांगलं मिक्स करून घेतलं तुपाबरोबर. शक्यतो जर तुम्हाला लाडूसाठी बेसन पीठ असेल किंवा असं राजगिऱ्याचं पीठ भाजायचं असेल ना, तर हा सिलिकॉनचा चमचा खूप उपयोग पडतो. त्याने एक ना एक कण ह्या पिठाचा खूप छान भाजला जातो. आता एक पीठ भाजताना सगळ्यात मुख्य स्टेप म्हणजे मध्यम आच ठेवायची, घाई करायची नाही. अगदी वेळ देऊन मध्यम आचेवर छान तूप सुटेपर्यंत आपल्याला हे पीठ मस्त भाजून घ्यायचं आहे. खमंग असं भाजलं गेलं पाहिजे. जर तुमच्या लक्षात आलं असेल की आपण जसं बेसन पिठाचे लाडू बनवण्यासाठी बेसन पीठ भाजतो ना, अगदी तशाच पद्धतीनं हे छान आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना ना यामध्ये मी 2 ते 3 मोठे चमचे साजूक तूप आणखी टाकलं होतं, म्हणजे जवळजवळ संपूर्ण पिठासाठी 0.75 कप इथे जवळजवळ मी साजूक तूप वापरलं आहे किंवा पूर्ण तुम्ही 1 कप साजूक तूप घेतलं ना तरीसुद्धा चालेल. जवळजवळ इथे 20 ते 25 मिनिटे मी वेळ देऊन छान मध्यम ते मंद आचेवर मी म्हटलंय तर हे पीठ जे आहे ना ते मस्त भाजून घेतलंय. जितकं चांगलं पीठ भाजेल तितकेच छान हे लाडू बनवून तयार होतील. घाई अजिबात करायची नाही. आता पीठ परफेक्टली भाजला गेलाय, पॅन उतरून घेतला, गॅस बंद केला आणि यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. रेग्युलर आपली जी साखर असते ती मिक्सरला मी फिरवून घेतली आहे. 2 कप राजगिरा पिठासाठी 0.75 कप इथे साखर घेतली आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर संपूर्ण 1 कप पिठी साखर घातली तरीसुद्धा चालेल. सोबतीला आपण फ्राय केलेले ड्रायफ्रुट्स आणि वेलची पूड घातली अर्धाचा चमचा. एखाद 2 चिमूट यामध्ये तुम्ही जायफळ पूडसुद्धा टाकू शकता आवडत असेल तर. आता हे मिश्रण आपल्याला कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे, गॅसवर अजिबात गरम करायचं नाहीये.
जर पीठ भाजायची कसर राहिली ना तर लाडू जमत नाही आणि तूपसुद्धा कमी वापरलं गेलं ना तरीसुद्धा जमत नाही. त्यामुळे तूप सुटेपर्यंत छान खमंग पीठ भाजून घेणं ही खूप म्हणजे खूप महत्त्वाची स्टेप आहे, तेव्हाच लाडू छान जमतात. आणि आता पिठी साखर मिक्स करून घेतलंय. मिश्रण खूप जास्त गरम असतं, ते हलकंसं थंड होऊ द्यायचं. हाताला सोसल इतकंच हे गरम असताना आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे. खूप थंड झाल्यानंतर मिश्रण कदाचित किंवा लाडू व्यवस्थित वळता येणार नाही. तर बघा खूप छान मस्त असे परफेक्ट इथे गोल गरगरीत लाडू वळल्या जात आहे. काहीच अवघड नाहीये, खूप सोपी रेसिपी आहे. फक्त राजगिऱ्याचं पीठ व्यवस्थित वेळ देऊन जर भाजलं ना तर रेसिपी अगदी सोपी आहे, झटपट आहे, कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते आणि लाडूसुद्धा खायला खूप छान खमंग होतात. कळतसुद्धा नाही की आपण हे राजगिरा पिठाचे लाडू खातोय म्हणून. जितकं छान पीठ भाजलं जाईल तितकेच छान खमंग हे लाडू बनवून तयार होतात. संपूर्ण आता लाडू इथे मी तयार करून घेतलेले आहेत. उपवासाचे हे राजगिरा पिठाचे लाडू कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा, तसेच रेसिपीही करा आणि व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.